मंडळी नमस्कार. समोर जे चित्र दिसत आहे त्या चित्रावरून तुम्हाला कळतच असेल की आपण आहोत कुठे. त्या चित्रामध्ये लिहिलेलं आहे झाडीपट्टी रंगभूमी. अर्थातच आपण आहोत झाडीपट्टी नगरीमध्ये, देसाईगंज वडसा या शहरामध्ये. आणि या शहरातील मुख्य आकर्षण आहे गडचिरोली जिल्ह्यातील एकमेव अशी ही रेल्वे स्टेशन, रेल्वे योजना. आणि या अमृत रेल्वे योजनामार्फत या देसाईगंज वडसा या शहरातील रेल्वे स्थानकाचं जे सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे त्या सौंदर्यीकरणाला आत्ता मी तुम्हाला दाखवित आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण देसाईगंज शहरातील या रेल्वे स्थानकावर आलेलो आहे. या रेल्वे स्थानकाचा कायापालट हा मागील 4-5 महिन्यापासून इथे हे काम सुरू आहे आणि इथे आपण बघतो एक अतिशय सुनियोजित आणि सुंदर असं हे रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण इथे करण्यात आलेलं आहे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला डाव्या हातावर जे दिसते वारली पेंटिंगची सुंदर संरचना केलेली आहे. या वारली पेंटिंग आपल्या आदिम संस्कृतीचं हे प्रतीक समजल्या जाते आणि मुख्यत्वे करून याची उत्पत्ती ही आपल्या विदर्भातच झालेली आहे. त्यानंतर आपण मुख्य प्रवेशद्वाराला अशा प्रकारचा पोर्च बघतो. तिथून एक रस्ता आहे आणि वरती Wadsa junction, Wadsa railway station असं हे नाव लिहिलेलं आहे. याचं काम अजूनही सुरूच आहे. इथून आपण पुढे गेल्यावर काही लोकांशी बोलण्याचा नक्की प्रयत्न करूया. इथे आमचे झाडीपट्टीतील कलावंत सत्यम श्रीराम सर आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात याविषयी माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आपणास माहीतच आहे की देसाईगंज नगरी ही एक झाडीबूट नगरी आहे. ज्याप्रमाणे मुंबई नगरी ही बॉलिवूड म्हणून प्रसिद्धीस आहे, त्याचप्रमाणे झाडीचा पठ्ठा या नगरीमध्ये झाडीबूट ही रंगभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी या चार जिल्ह्यामध्ये दिवाळी ते मार्चपर्यंत नाटके होतात आणि त्या नाटकाच्या अनुषंगाने विविध सोयरिकासुद्धा होतात. अशी ही आमची आवडती झाडीपट्टी या देसाईगंज नगरातील एकमेव रेल्वे स्थानक या ठिकाणी एक उत्तम असं त्याचं मॉडेल दिलेलं आहे. आणि म्हणतात, आपण म्हणतो हमेशा की बदल काय झालं, काय बदल झालं, हो तर इथं भरपूर बदल झाला. नव्याने या रेल्वे स्टेशनचा कायापालट झालेला आपल्याला दिसतो आहे. इथं वारली पेंटिंगचं पूर्ण चित्र आपल्याला अनुभवास मिळतो आहे. अशी सुंदर ही झाडीवूड नगरी म्हणून देसाईगंज हा नावारूपास आलेला आहे. नक्कीच आपण या रेल्वे स्थानकासोबतच झाडीवूडला, या झाडीपट्टी रंगभूमीला भेट द्यावं आणि आपले नाटकं बघावं, नाटकं करावं आणि कलाकारांना प्रोत्साहन द्यावा. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आपले अमूल्य विचार या आमच्या दर्शकांसोबत पोहोचवले त्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक आभार. नो, बाकीचं जे रेल्वे स्टेशन आहे गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यावर आहे, ते आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? इथे आपण बघतो रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच अगदी उंच असा तिरंगा ध्वज फडकत आहे, ते आपण बघू शकतो. अतिशय सुंदर असे डौलाने फडकणारा हा तिरंगा ध्वज या रेल्वे स्टेशनची नाही तर desaiganj शहराचीच एक नवीन शोभा वाढवीत आहे.